नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक आनंदाची आणि खुश खबर आहे. जे 5 तारखेला तुमचा हप्ता खात्यावरती जमा होणार होता तो अजूनही जमा झाला नसेल तर तुम्हाला वंचित राहण्याची गरज नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की जो 12वा हप्ता आहे एवढा का वेळ लागत आहे, हप्ता आपल्या खात्यावरती जमा का झाला नाही, या मागची आपण कारणं शोधणार आहोत. तर स्वागत आहे आपल्या शेतकरी हप्ता या चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. तर जे लाडक्या बहिणींसाठी जी खुशखबर होती की 1 तारखेला जो GRN आला होता त्या GRNनुसार आपण जो 3-4 दिवसात हप्ता वितरण होणार होता, पण तो हप्ता अजूनही काही महिलांच्या खात्यावरती आलेला नाही. पण 5 तारखेला तो हप्त्याचे वितरण चालू झाले होते आणि चालू झाल्यानंतर तो हप्ता 1-2 दिवसासाठी बंद करण्यात आला होता. त्यामागचे एक मोठं कारण आहे की काही महिला आहेत, त्या 53 महिलांनी असं एक अपील केलं आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा कायमचा बंद व्हावे किंवा जे निराधार संजय गांधी निराधार योजना आहे त्या योजनेचा ज्या हप्ता ज्या महिलांना भेटतोय त्या महिलांना जे लाडक्या बहिणींचा हप्त्यांचा लाभ मिळावा नाही असं एक त्यांचं म्हणणं आहे. तर त्यासाठी जे आपला हप्ता होता तो हप्ता आपल्याला वितरण थोडं थांबवण्यात आलं होतं. पण आता तुम्हाला कुठलीही चिंता करण्याची गरज नाही आहे की आपल्या खात्यावरती हप्ता हा आता 100% जमा होणार आहे. 8-9 तारखेला तुमच्या या आजपासून आणि आता जे तुमच्या खात्याचं वितरण सुरू झालेलं आहे, तुम्हाला चिंता करण्याची कुठलीही गरज नाही आहे. तुम्हाला 2 दिवसात तुमचे सर्व जिल्ह्यात पूर्ण जो हप्ता आहे 12वा हप्ता पूर्ण वाटप होणार आहे. तर त्यासाठी अजूनही आम्हाला तुम्हाला कळवू शकतात की ज्या महिलांना अजूनही हप्ता आला नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. आणि ज्या महिलांना हप्ता आला आहे त्यांनी आपलं नाव आणि जिल्हा यांनी आम्हाला हप्ता आला की नाही याविषयी थोडं आम्हाला सविस्तर माहिती दिली म्हणजे मग आम्हालाही सर्व माहिती तुम्हाला अपडेट करण्यात एकदम सोपं जातं आहे. तर कमेंट करा. हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून तुम्ही तुमच्या मित्रांना और मैत्रिणींना शेअर करू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.